आणि मित्रांनो मगाशी आपल्याला सकाळची लवकर मित्रांनो आज आपल्याला ना हे बघ कमीत कमी दहा ते पंधरा किलो तर मित्रांनो पाखाड आलं. हे बघा अगदी जिवंत आहे मित्रांनो, एकदम कडक साईजचं. बघा दहा ते पंधरा मित्रांनो किलोचं पाकट आहे. आणि ह्या साईडला शेवंडी आहे. शेवंडीची साईज बघा मित्रांनो कसली आहे ती, खतरनाक साईज आहे. व्हिडिओ काढतो <laughs> दे मी दे बिरवातो का चुक लागेल तर तुम्ही चुक लागेल. झाली का तीस एक सेकंद? हा हे नमस्कार मित्रांनो, मी गणेश पाटील तुमच्यासाठी परत एकदा मित्रांनो नवीन व्हिडिओ. मित्रांनो आज मी परत एकदा चाललोय ते म्हणजे जाली पालवाला शेवंडीच्या. आता आपण सकाळचे वाजले मित्रांनो सात वाजले आणि आता आपण चाललोय ते म्हणजे जाली पालवाला. आणि आज जाली पालवून बघू आज आपल्याला काय मच्छी भेटते ती. आणि आपल्या चॅनलवर आज नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. तर मित्रांनो या वर्षीची पहिलीच मित्रांनो सुरुवातच आहे, आत्ताच झाली आपण मारलीत. आपल्या या वर्षीचा दुसरा दिवस आहे मित्रांनो. आणि दुसऱ्या दिवशी आपण बघू आज आपल्याला जालीला काय भेटते ते. बऱ्याच दोन ते तीन महिन्यानंतर आपली होळी उतरली मित्रांनो. आणि जाली मारलीत ना त्या आमच्या आगरीच वरसोली बीचच्या जवळ मित्रांनो. तर बघू आज आपल्याला जाली शेवंडीची जाली टाकलीत मित्रांनो. त्या शेवंडी जाळावर काय मच्छी भेटते ते तुम्हाला मी दाखवतो व्हिडिओमध्ये कंटिन्यू मित्रांनो. पुढे गेल्यानंतर आता भेटू. आता जालीवर जायला मित्रांनो कमीत कमी आपल्याला पाच मिनटं लागते. पाच मिनिटाच्या नंतर बघू आपण जाली पडून आपल्याला किती मच्छी लागते. चला भेटू व्हिडिओमध्ये कंटिन्यू. आणि मित्रांनो बघा सरळ आता त्या साईडला ते आमची जाली आहेत मित्रांनो, त्या साईडला चाललोय ते आम्ही म्हणजे जाली पळवायला. आणि साईडला होड्या आहेत मित्रांनो बऱ्याचशा. आणि मित्रांनो मगाशी आपल्याला सकाळची लवकर मित्रांनो आज आपल्याला ना हे बघ कमीत कमी दहा ते पंधरा किलो तर मित्रांनो पाखाड आलं. हे बघा अगदी जिवंत आहे मित्रांनो, एकदम कडक साईजचं. बघा दहा ते पंधरा मित्रांनो किलोचं पाकट आहे. आणि ह्या साईडला शेवंडी आहे. शेवंडीची साईज बघा मित्रांनो कसली आहे ती,
ओय
खतरनाक साईज आहे मित्रांनो, खतरनाक अशी.
कोटाची झालं टाका कोटाची.
साईज आहे, तुम्हाला नंतर मी दाखवतो घरी गेल्यानंतर. आणि हे पाकड मित्रांनो, आणि समोर दिसते ना ते म्हणजे जयची होडी आहे, <clears throat> ते देखील जाली पलवतात.
तेरा पाच आता
आणि समोर होड्या आणि समोर दिसते मित्रांनो पावटा.
बोल.
गेल्यानंतर हा बघ समोर दिसते तो. हा ते आधी कसल्या वर येतात
वर कुठे काय करते?
कय
ते समोर नको.
कय फुटते ती ही आडवी नको करू
अ किती अ नाही काय नाही. चल जाऊ चल. हे देख, तेरा वर कुठे जाम आव या जिंक्याच्या समोर माणूस पाटल्या वरी तरी गाठे
कंचे. हा मित्रांनो जामच हिसका आहे बघा कसला मोठा.
मोठ्या मोठ्या वरी बाबा येते.
हा तो दे कसला खाद्या रेलाय त्यान हिसक्यान.
चला आपण मरू दे, भीती वाटते.
चाललो घरी.
चला वरी गाठेल त्याची तो नाही या हो करून कुठला डायरेक्ट काय.
तर मित्रांनो आत्ता आहे ना आपल्याला बऱ्याचशा शेवंडी भेटल्या, दहा ते बारा, आणि एक मोठं पाकड भेटलंय. तुम्हाला घरी गेल्यानंतर मित्रांनो दाखवतोय. तर चला डायरेक्ट आता घरी गेल्यानंतर भेटू मित्रांनो. जाल पालवत होतं पण ते जाल आहे ना खूप असा मित्रांनो हिसका झालाय, त्याच्यामुळे आम्ही जाल तसंच ठेवलं. चाललो तर म्हणजे घरी. आता घरी गेल्यानंतर तुम्हाला दाखवतो आज आपल्याला किती शेवंडी भेटल्या. व्हिडिओमध्ये कंटिन्यू घेतो तुम्ही व्हिडिओ काय तर <laughs> दे मी दे भिरव आता तर चिक लागेल तर चिक लागेल तर पहिले का तीस एक सेकंद. हा हा नाही दिली. ये. नाही दिली. एक दवाशी दे. तर मित्रांनो आता ना आपण होडीवर होतो, तुम्ही बघितलं मित्रांनो खूप अशा लाटा उचलल्या होत्या मित्रांनो, म्हणून पुढची व्हिडिओ आपल्याला काढता नाही आली मित्रांनो. तर घरी आल्यानंतर तुम्हाला मी दाखवतो, हे बघा आपल्याला कसलं मोठं पाकड भेटलं आहे. आणि आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला एका भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय मित्रांनो. आणि तुम्ही पण बघितलं असाल मित्रांनो किती रिस्की असते होडीवरती.